हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या सोमवार 15 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आला आहे. अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या हनीमूनची रात्र आली आहे. रूमची सगळी सजावट झाली आहे. मग आता यांच्या हनीमूनचं काय होईल, नेमका काय ट्विस्ट येईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लग्नाचे सगळे विधी उरकलेले असतात आणि सगळेजण हे अर्णव आणि ईश्वरीला शुभेच्छा देत असतात, आशीर्वाद देत असतात. तेव्हा सुप्रिया खूप दुःखी होते आणि म्हणते, ईश्वरी आता तुझं लग्न झालंय, सुखाचा संसार कर. त्यानंतर आकाश हा सगळ्यांना सेल्फीसाठी बोलवतो आणि सगळ्यांबरोबर एक सेल्फी काढतो. पण ईश्वरी मात्र अर्णवकडे रागारागानेच पाहत असते. तिला हे लग्न पटलेलं नसतं, हे लग्न मान्य नसतं. पण आता तिचाही नाईलाज होतो आणि आकाश हा सुद्धा अपराधीपणे तिच्याकडे पाहत असतो. थोड्या वेळानंतर ईश्वरीचा आई-बाबा, आत्या सगळेजण आपल्या घरी जायला निघतात. तेव्हा ईश्वरी ही त्यांना निरोप देताना खूप दुःखी होते, रडू लागते, इमोशनल होते. सुप्रिया तिला समजावून सांगते, ईश्वरी बाळा आता तुझं लग्न झालंय, हेच घर आता तुझं आहे, तुझं सासर आहे, माहेरपणाला येत जा, पण तुला आता येथेच राहावं लागणार आहे. ईश्वरी ढसाढसा रडू लागते, सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी येतं. सुप्रिया ही अर्णवला म्हणते, माझ्या मुलीला मी खूप प्रेमाने सांभाळलंय, तुम्ही सुद्धा तिला असं सांभाळाल अशी मी अपेक्षा करते, तिची काळजी घ्या. तर अर्णव विचारतो, तुम्ही मला अवजाव का करताय? तर सुप्रिया त्याला सांगते, आता नातं बदललंय, तुम्ही आमचे जावई आहात आणि जावयाला मान द्यायलाच हवा ना, तुम्ही तिची काळजी घ्या आणि स्वतःचीही काळजी घ्या. ईश्वरी रडत असते, सुप्रियाच्याही डोळ्यात पाणी येतं. सुप्रिया तिला समजावून सांगते, आता रडू नको, जे पुढ्यात आलंय ते तुला सोसावंच लागणार आहे. तर आत्या ही ईश्वरीला म्हणते, तुझं लग्न झालंय याचा अर्थ तुझं आणि आमचं नातं तुटलं असं होत नाही, तुला काहीही त्रास झाला तरी सगळ्यात आधी मला फोन करायचा, असं म्हणून ती अर्णवकडे रागारागाने पाहते आणि म्हणते, चला आपण घरी जाऊया. तेव्हा अर्णव म्हणतो, मी ड्रायव्हरला सांगितलंय तो तुम्हाला घरी ड्रॉप करेल. परंतु आत्या त्यासाठी नकार देते, आम्ही आमचं जाऊ असं ती अर्णवला सांगते. पण अर्णव म्हणतो, तुम्ही मला आत्ताच जावई म्हणालात ना, आणि हे माझं कर्तव्य आहे, तुम्ही गाडीने जा, मी ड्रायव्हरला सांगतो. सुप्रिया हो म्हणते. त्यानंतर ईश्वरी ही बाबांना मिठी मारून रडू लागते, बाबांच्याही डोळ्यात पाणी येतं. ईश्वरी बाबांना समजावून सांगते, स्वतःची काळजी घ्या. ईश्वरीचे आई बाबा हे गाडीत बसून निघून जातात. ईश्वरी खूप रडू लागते आणि आई अशी हाक मारून त्यांच्या गाडीमागे जाऊ लागते. तर अर्णव तिचा हात पकडतो आणि तिला आपल्या घराकडे घेऊन येतो. ईश्वरी रडतच असते. ईश्वरी आणि अर्णव घरात येणार इतक्यात मामा म्हणतो, आम्ही तुम्हाला असं घरात नाही येऊ देणार, सगळे विधी करणारच. आणि तो अंजलीला माप आणायला सांगतो. अंजली म्हणते, हो मी माप घेऊन येते, सगळं रीतीनेच व्हायला हवं.
त्याच वेळेस मामी तेथे येते आणि चिडून म्हणते, रीतीने कसं काय व्हायला हवं? या दोघांचं लग्न रीतीने झालंय का? कोणाच्या मर्जीने झालंय? मामा हा वल्लरीवर चिडून म्हणतो, ईश्वरी आता आपल्या घरची सून आहे हे लक्षात ठेवून बोलायचं. तर मामी म्हणते, मी काय बोलते हे तुम्हाला कधीच कळलं नाही, आताही कळणार नाही. आकाश म्हणतो, तुम्ही दोघे प्लीज भांडण करू नका, आज आनंदाचा दिवस आहे, दादाचं लग्न झालंय तर दोघेही शांत राहा. तेवढ्यात अंजली ही माप घेऊन येते आणि म्हणते की आता तुम्ही माप ओलांडायचंय, मी माझ्या वहिनीला रिक्वेस्ट करू शकते का, एखादा छानसा उखाणा घे. ईश्वरी नकार देते, मला नाही जमणार. तर सगळेजण तिला खूप रिक्वेस्ट करतात की घे ना एखादा उखाणा. ईश्वरीला आठवतं की आपलं लग्न कोणत्या परिस्थितीत झालंय आणि या परिस्थितीला अनुसरूनच ती एक उखाणा घेते की मी हे लग्न केलंय फक्त माझ्या बाबांच्या शब्दासाठी. त्यामुळे सगळ्यांनाच वाईट वाटतं. पण मामा म्हणतो, हो खूप छान उखाणा घेतलाय, आता अर्णव तो उखाणा घ्यायचा पण एकही इंग्रजी शब्द नाही बोलायचा. अर्णव म्हणतो, ते कसं जमेल? त्याला सगळेजण रिक्वेस्ट करतात. तेव्हा अर्णव एक उखाणा घेतो की मी कोणत्याही परिस्थितीत ईश्वरीला त्रास होऊ देणार नाही, तिच्यावर कोणतंही संकट आलं तर त्यावर मात करेल. ईश्वरी ही अर्णवकडे पाहते पण तिला अर्णवचा खूप राग आलेला असतो. अंजली म्हणते, आता माप ओलांड. ईश्वरी माप ओलांडून घरामध्ये येते. त्यानंतर लक्ष्मीच्या पावलांनी ती घरात प्रवेश करते आणि अर्णवचा हात हातात घेऊन घरामध्ये येते. तेव्हा तिला आपण या घरात पहिल्यांदा आलो होतो तो दिवस आठवतो आणि आजचा दिवस सुद्धा आठवतो. पण हे सगळं पाहून वल्लरीचा मात्र चांगलाच जळफळाट होतो. इकडे ईश्वरीचे आईबाबा हे घरी पोहोचतात. सुप्रिया म्हणते, तू आता सगळं आवरायला घे, मी सगळ्यांसाठी खिचडी टाकते आणि ईश्वरीला सांग. तेवढ्यात तिला आठवतं की आपण ईश्वरीला तिच्या सासरी सोडून आलोय, आता ईश्वरी या घरात नाही राहणार. हा विचार करून सुप्रिया खूप दुःखी होते. लग्नाच्या वेळेस काय काय घडलं हे सगळं तिला आठवतं आणि ती बाबांना विचारते, तुमच्या चेहऱ्यावर इतका आनंद समाधान का दिसतंय? तुम्ही या लग्नाला होकार का दिला आणि एवढे आनंदी का आहात याचं कारणच मला कळत नाहीये. पण तुम्ही जर या लग्नाला होकार दिलाय आणि इतके समाधानी दिसताय, आनंदी दिसताय, याचा अर्थ नक्कीच काहीतरी कारण असेल आणि आज ना उद्या ते आम्हाला कळेलच. पण आपली मुलगी ही सासरी गेलीये याचंही मला दुःख होतंय, असं म्हणून सुप्रिया ढसाढसा रडू लागते. बाबांच्याही डोळ्यात पाणी येतं. आजी ही देवघरात असते. तेवढ्यात अंजली अर्णव आणि ईश्वरीला घेऊन तेथे येते आणि आजीला म्हणते, तुझी नातसून घरात आलीये. तर आजी चिडून उत्तर देते, कसली नातसून, मला हे लग्नच मान्य नाहीये आणि मी तिला सूनही मानत नाही. हे ऐकून ईश्वरी आणि अर्णवला वाईट वाटतं. अर्णव हा आजीला समजवण्याचा प्रयत्न करतो तर आजी त्याला गप्प बसवते आणि तेथून निघून जाते.
अंजली ईश्वरीला म्हणते, तुम्ही देवाला नमस्कार करून घ्या. ईश्वरी ही देवाला नमस्कार करते आणि म्हणते, आई तुझ्या मनात काय आहे मला माहीत नाही, पण मला हे लग्न मान्य नाहीये आणि मला हा संसार करायचाच नाहीये. तू यासाठी मला मदत कर, मला आशीर्वाद दे, अशी ती देवाकडे प्रार्थना करते. तर अर्णव हा ईश्वरीकडे पाहू लागतो आणि विचार करतो की ईश्वरीसाठीच मी हे लग्न केलंय आणि ईश्वरीला मी काहीही होऊ देणार नाही, तिच्यावर कोणतंही संकट येऊ देणार नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या हनीमूनची मधुचंद्राच्या रात्रीची सगळी तयारी झालेली असेल. तेव्हा मामा हा अर्णवला समजावून सांगेल की ईश्वरी आता तुझी बायको आहे, तू तिचा नवरा आहेस. तर अर्णव मामाला म्हणणार, हो मी तिचा नवरा आहे, पण सध्याच्या घडीला मी तिच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा व्हिलन आहे आणि हेही मला विसरून चालणार नाही. तिचा राग मला सहन करावाच लागेल. ईश्वरी आणि अर्णव हे दोघे जेव्हा रूममध्ये येतील तेव्हा त्यांचा बेड हा सजून ठेवलेला असेल, बेडवर हार्ट शेप असेल, गुलाबाच्या पाकळ्या असतील आणि हनीमून कपलसाठी जसा रूम सजवतात तसा संपूर्ण रूम सजवलेला असेल. अर्णव आणि ईश्वरी हे दोघे खूपच अनकम्फर्टेबल होणार. तेव्हा अर्णव हा ईश्वरीला विचारेल की आता काय करायचं. ईश्वरी चांगलंच घाबरेल आणि म्हणेल, काहीच करायचं नाहीये, आता काहीच करायचं नाहीये. म्हणजे ईश्वरीला अर्णवची भीती वाटते, तर अर्णवला सुद्धा ईश्वरीच्या मनाचा ठाव कळलेला आहे. एकूणच ईश्वरी आणि अर्णवचं लग्न तर झालंय, पण ईश्वरी अर्णववर खूप चिडलीये. आपण अर्णव सरांवर प्रेम करायचो हे ती विसरून गेलीये. मग आता या दोघांच्या नात्याचं पुढे काय होईल, या दोघांच्या लग्नाचं पुढे काय होईल, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.